नमस्कार मित्रांनो, आज आपल्या कंपनीमध्ये शाहूपुरी, कोल्हापूर येथून कस्टमर आलेले आहेत. तसेच त्यांनी chakli मशीनचा डेमो घेऊन आपला प्रतिसाद त्यांनी दिलेला आहे. चला तर बघूया.
कोल्हापूरहून आलो आहे. बस खास हे chakli machine बघायसाठी आलो होतो. ब व्हिडिओ बघितला होता इंस्टाग्रामवरती, पण त्यात तेवढा फील आला नव्हता. म्हणून सरांनी सांगितलं की पर्सनली इथं या, आपल्याला तिथं डेमो देता येईल. तर त्यांनी म्हटल्यासारखं आम्ही येताना आमचं आम्ही जे रेग्युलर वापरतो ते पीठ वापरलं, घेऊन आलो होतो इथं मिक्स करून. इथं आल्यानंतर इथल्या स्टाफने आम्हाला ते अगदी व्यवस्थित मळून, म्हणजे पाण्याचा अंदाज, तेलाचा अंदाज, हा सगळा परफेक्ट पीठ मळून ह्यात ब यात घालून दिलं होतं. तर ती chakli कशी पडती, काय सायझेस आहेत, ह्याच्यात काय काय आहे, मशीनमध्ये आपण टचस्क्रीन पण एक फॅसिलिटी अवेलेबल आहे किंवा विदाऊट टचस्क्रीनसुद्धा आहे. तर म chakli म्हणजे मशीन बघितल्यानंतर इथं जो जो फील यायला पाहिजे तो परफेक्ट फील आला आणि ती तळूनसुद्धा बघितली आम्ही. तर हा आत्ता जो फिनिश प्रोडक्ट आहे तर आम्हाला जे एक्सपेक्टेशन होतं त्याप्रमाणे आहे. तर त्यात शक्यतो आता हे परचेस करायचा आमचा प्लॅन आहे.